नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर आणि आज आपण जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात पेटलेल्या आंदोलनासंदर्भात बोलणार आहोत. खरं तर मनुस्मृतीच्या शालेय शिक्षण अभ्यासक्रमातील सहभागावरून राजकारण चांगलंच तापलंय. आव्हाडांनी महाडमध्ये जात मनुस्मृती जाळत असताना त्यांच्याकडून बाबासाहेब आंबेडकरांचे फोटोही फाडण्यात आले आणि यावरून आता राज्यभरात आंबेडकरी जनतेने संताप व्यक्त केलेला आहे. सत्ताधाऱ्यांनी हा चांगला मुद्दा उचलून धरलेला आहे, कारण तशी चूकच आव्हाडांकडून झालीय म्हणा. त्यानंतर त्यांनी माफी सुद्धा मागितली, पण त्या माफीला काही अर्थ नाहीये असं बोललं जात आहे, कारण अनेकदा आव्हाडांकडून अशा चुका झालेल्या आहेत, त्यावर त्यांनी जाहीर माफी सुद्धा मागितलेली आहे असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र यावर मविआ फक्त समाज माध्यमांवर व्यक्त होताना दिसतीये आणि उलट भाजपाला सवाल विचारताना दिसतीये. संविधान धोक्यात आहे असा आरोप मविआकडून सातत्याने करण्यात येतोय. मात्र शरद पवारांनी बाबासाहेबांचे फोटो फाडणाऱ्या आव्हाडांवर मौन बाळगलंय. अनेक ठिकाणी आव्हाडांविरोधात गुन्हा दाखल होताना दिसतोय, आव्हाडांच्या विरोधात संताप व्यक्त होताना दिसतोय. मात्र आव्हाडांकडून अनावधानाने फोटो फाडण्यात आलेत की मुद्दामून हे कृत्य करण्यात आलंय, हा सवाल कायम आहे. या व्हिडिओमध्ये इतकंच. पाहत रहा जय महाराष्ट्र.